जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपण विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये कैलासवासी औदुंबर अण्णा मानणारा वर्ग जो आहे या तालुक्यात बऱ्यापैकी अण्णांना मानणारा वर्ग आहे. त्या वर्गाची कालच आम्ही मिटिंग घेतली होती आणि त्या कार्यकर्त्याची पदाधिकाऱ्याची मिटिंग घेऊन त्यात आमची चर्चा झाली आणि त्या चर्चेअंती सर्व पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी असं सांगितलं की आपल्याला जिथं कुठं न्याय मिळेल त्या अशा ठिकाणी जाऊन आपण इलेक्शनमध्ये लढूया आणि जे काही कोणी इच्छुक असतील त्या इच्छुक उमेदवारांना आपापले अर्ज 21 तारखेपर्यंत उद्याच्या बुधवारपर्यंत अर्ज भरून ठेवण्यास सांगितलेला आहे.
आपली कुठल्या पक्षाबरोबर चर्चा ते झालेली आहे का किंवा कुठल्या नेत्याबरोबर तुमची चर्चा झालेली आहे का?
अजून तर कुठल्या पक्षाबरोबर किंवा कुठल्या याच्याबरोबर आमची चर्चा झालेली नाही आणि जर भविष्यात काही निर्णय घ्यायचा झाला तर लोकांचं कार्यकर्त्याचं मत असं आलं की बाबा आपण सत्तेत कुठं तर सहभागी होऊया, त्या दृष्टीनं अजून या 1-2-3 दिवसात काहीतरी निर्णय आमचा होईल, त्याप्रमाणे आम्ही पुढची पावलं उचलणार आहे.
विजयाची काय खात्री वाटते तुम्हाला? तुम्ही कोण उमेदवार देणार आहेत आणि विजयाची काय खात्री वाटते तुम्हाला?
जे उमेदवार त्या प्रभागात त्या ह्याच्यामध्ये गटामध्ये कॅपेबल आहेत किंवा त्याचं स्वतःचं लोकमतही आहे की निदान एक बाबा 10 गावातील 10 गावातले एक 4-5 गावात तर त्यांचं संपर्क असावा, असे उमेदवार बघून आम्हाला जे योग्य वाटेल तिथे उमेदवार आम्ही मागणार आहे. ज्याच्याबरोबर युती होईल किंवा ज्या नेत्यांबरोबर का ज्या म्हणजे स्थानिक लेवलला तर त्यांच्याबरोबर वाटाघाटी करताना जे निवडून येणार आहे अशा उमेदवाराला आम्ही निश्चित त्याचा पाठपुरावा करणार आहे.
विजयाची तुम्हाला काय खात्री आहे? किती वाटते विजय होईल?
विजयाची खात्री म्हणजे कैलासवासी औदुंबर केलेलं आजपर्यंत कार्य ते अजूनही लोक विसरले नाहीत. काही जणांना जरी वाटत असले की अण्णांचा गट अण्णा हा विषय आता थोडा हे झालेला आहे, परंतु तसं न असता आता आज आम्ही अर्ध्या रात्रीचं जरी हाक मारले तरी कार्यकर्ते गोळा होतात आणि ह्याचं एक उदाहरण बघायला झालं तर कालच्या कारखान्याच्या इलेक्शनला सर्वांना तालुक्याला माहीत झालेलं आहे. त्या हिशोबाने आम्ही त्या कार्यकर्त्यासाठी आवर्जून या ह्याच्यात भाग घेणार आहे.
भगीरथ भालके तुमच्या बरोबर असणार आहेत का?
तसं अजून म्हणजे आमचं विठ्ठल परिवार जे आहे त्यात अजून एकमत सध्या तर झालेलं नाही आणि भविष्यात होण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. भगीरथ भालके असतील, कल्याणराव काळे असतील किंवा गणेशदादा, आम्ही तसे मिळूनच आहोत, परंतु अजून आमचं कुठं एकोप्याला किंवा कुठल्या काही कारणानं थोडं अजून चर्चा अंतिम टप्प्यात आलेली नाही. पक्षाच्या अडचणी ज्या काय आहेत ते काही जणांना आहेत, त्यामुळे त्या ह्याच्यासाठी आम्ही थोडं अजून त्या विषयावर विचार करत आहोत.
विठ्ठल परिवार एक खोल आहे अशी चर्चा चालू आहे, अभिजित पाटील असणार का?
विठ्ठल परिवार एक करायचं तर जुना विठ्ठल परिवार म्हणून जे आहेत, भले त्यात मग कल्याणराव काळे असतील, गणेशदादा असतील, भगीरथ भालके असतील किंवा युवराज पाटील, असा हा विठ्ठल परिवार जुना मी तर मानतो. आणि त्यानंतर जर ह्यात कोण नवीन अजून काय करायचं असेल तर ते काही विषय माझ्यापर्यंत आलेला नाही आणि जरी आला तर तो ज्या त्यावेळेस त्याचा निर्णय होईल का त्याच्यावर कोणावर करायची का नाही ती सर्वजण आम्ही चौघजण मिळून ठरवू.